नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. ब्रेकिंग बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. येथील भगत वस्ती येथून पुन्हा दोन बैल चोरीस. नांदगाव रोड भगत वस्ती परिसरातून अण्णा शंकर भगत या शेतकऱ्याची घरासमोर बांधलेली बैलजोडी रविवार दिनांक पंधरा रोजी रात्रीस अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले आहेत. मध्यरात्रीच्या दरम्यान श्री भगत यांच्या घरासमोर बांधलेले बैल गळ्यातील घुंगूरमाळा कापून टाकल्या व बैल चोरी करून चोरटे पसार झाले. सकाळी साडेसहाच्या दरम्यान घरासमोर बैल जागेवर दिसले नाही तेव्हा भगत यांच्या बैल चोरीस गेल्याची घटना निदर्शनास आली. अधूनमधून पशुधन चोरीचे सत्र सुरूच असल्याने चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट मंगेश भगत, येथील दीपक पैठणकर, डॉक्टर कैलास अभंग यांनी केली आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
एक शेतकरी या नगरसूल परिसरामध्ये आत्तापर्यंत भरपूर वेळेस पशुधनाची चोरी झाली, परंतु त्याचा आत्तापर्यंत एकाचाही तपास लागला नाही. चार सहा महिन्यापूर्वी दोन गायी गेल्या. नंतर काल रात्री अण्णा शंकर भगत यांच्या वस्तीजवळ नांदगाव रोड नगरसूल येथून रात्री एक ते दीडच्या सुमारास दोन बैलजोडी साधारणपणे पन्नास ते साठ हजार किमतीची दोन बैलजोडी चोरीस गेली. एक पांढरा आणि एक लाल कलरचा असा बैल आहे. तरी आत्तापर्यंत जेवढ्या पशुधनाच्या चोऱ्या झाल्या त्याचा एकाचाही तपास लागला नाही. तरी पोलीस प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन याचा तपास लावा आणि गरीब शेतकऱ्यांचे जे नुकसान होत आहे, पशुधन चोरी जाणे जात आहे, त्यापासून संरक्षण व्हावं ही विनंती.